आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Malegaon जिल्हा नाशिक तालुक्यातील डोंगराळे गावात एका तीन वर्षीय निष्पाप बालिकेवर झालेल्या पाशवी लैंगिक अत्याचार आणि दगडाने ठेचून अमानुष हत्येच्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेची दखल घेत भीम आर्मी या देशव्यापी सामाजिक संघटनेच्या अमळनेर शाखेने थेट राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी विजय खैरनार यास त्वरित फाशीची शिक्षा द्यावी अशी त्यांची आग्रही मागणी आहे. भीम आर्मीच्या चार तातडीच्या मागण्या याप्रमाणे: महाराष्ट्र शासनाने या प्रकरणाची सर्वाधिक गंभीर दखल घेऊन तातडीने कार्यवाही करावी. पीडितेला त्वरित न्याय मिळण्यासाठी हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा. आरोपी विरुद्ध दोष सिद्ध करून त्याला पॉक्सो ॲक्ट आणि I P C अंतर्गत मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी. यासाठी सरकारी पक्षाने प्रभावीपणे बाजू मांडावी, जेणेकरून समाजात धाक निर्माण होईल. या खटल्यासाठी अनुभवी आणि निष्णात विशेष सरकारी वकिलाची त्वरित नेमणूक करावी. न्याय न मिळाल्यास देशव्यापी आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. हा गुन्हा केवळ एका व्यक्तीवरचा नाही, तर समाजाच्या नैतिकतेवर आणि महिला बालकांच्या सुरक्षिततेवर केलेला क्रूर आघात आहे, असे भीम आर्मीने निवेदनात स्पष्ट केले आहे. न्यायप्रक्रियेत दिरंगाई झाल्यास किंवा आरोपीला कठोर शिक्षा न झाल्यास भीम आर्मी संघटना देशव्यापी पातळीवर तीव्र आणि व्यापक रस्त्यावरील आंदोलन करेल, असा स्पष्ट इशारा शासनाला देण्यात आला आहे. यावेळी भीम आर्मीचे शहराध्यक्ष कृष्णकांत शिरसाट तसेच ॲडव्होकेट नंदलाल सूर्यवंशी, ॲडव्होकेट तिलोत्तमा पाटील, प्रवीण बैसाणे, महेश संदानशिव, ॲडव्होकेट चारू शिंदे, रोहिणी शिरसाट, ॲडव्होकेट क्रांती ठाकरे, विनय चौधरी आदींसह अनेक कार्यकर्त्यांच्या या निवेदनावर सह्या आहेत.